हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? एकदम मजेत असणार. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात, कसे नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक एक म्हणजे तुम्हाला सांगते मी, माझी पहिले पेज होतं का ते वैष्णव लोखंडे नावाने, त्याला ना 50,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले माझे. आणि नंतर प्रॉब्लेम आला काहीतरी त्याला, काही कळालं नाही, प्रॉब्लेम आला फक्त, म्हणजे एवढं मला कळत नाही फेसबुकमधलं. तर प्रॉब्लेम आल्यामुळं ना मी दुसरी आयडी खोलली. तर ह्या आयडीवरची व्हिडिओ मी त्या आयडीला शेअर करते. नवीन आयडीचं पण नाव वैष्णवी लोखंडेच आहे. प्लीज त्या आयडीला जाऊन मला फॉलो करा आणि सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे, दुसरं काही नाही. आणि आजचा ब्लॉग बनवण्याचा कंटन आहे, तुम्हाला दाखवते मी, चला. तर फायनली आम्ही आलो होतो माझ्या आईच्या इकडं आज. खूप भारी वातावरण असतं इकडं दिवसभर. गावात कसं होतं माहिती आहे का, असं खूप बोर बोर होतं आहे गावात. वातावरण नाही चांगलं, म्हणजे वातावरणाच म्हणजे असं नाही आहे की काय होतं आहे, घरात राहायची सवय नाही आपल्याला, आम्हाला शेतात काम करायची सवय. आणि आता उन्हाळा सुरू झाला, शेतातले काम आवरलेत, त्यामुळं घरात राहून खूप बोर बोर व्हायले. म्हणून म्हटलं दिवसभर ब्लाऊज शिवले, लय बोर झालं, डोकं ते दुखायला. म्हटलं चला आता थोडंसं वातावरणाला जाऊ, फ्रेश वातावरण वाटते. हे बघा इकडं वातावरण असले, त्यामुळे खूप भारी वाटतं इकडच्या वातावरणात. आणि आता मी बसले, हे आंब्याचं झाड आहे, हे बघा रस्ता आहे मेन हवे, सावंतवाडी बाळापूर जाणारा रस्ता आहे हे. आणि इथून पहिले चाकरवाडीला पण जायचे, इथून मधून गेलं ना तर चाकरवाडीला. आमचं रान पण इकडंच आहे, आम्हाला इथूनच जावं लागतं आमच्या शेतात पण. लोखंडे साहेबाला मी चहा केला, मी चहा केला. आणि काय झालं की म्हणजे माझ्या भावाचे मुलं आहेत, तर खूप गर्द असते आईच्या घरी, 5-6 मुलं असल्यामुळं गर्द असल्यामुळं लोखंडे साहेबाला मी चहा केला होता. पण त्यांना काय झालं काय माहिती आहे, काय रुसून बसले लोखंडे साहेब, त्यामुळं इकडं झाडाखाली येऊन बसले. म्हणून म्हणलं चला आता बोलून आणू. तर लोखंडे साहेब कुठे गेले ते माहीत नाही, झाडाखाली पण नाही. चला मी तुम्हाला दाखवते, बघू आपण कुठं बसले ते लोखंडे साहेब. चला मग तुम्हाला दाखवते कुठं बसलेत काय माहीत नाही. तर शेड कर, हे नवीन शेड मारले माझ्या मामाच्या मुलीसाठी, त्यांनी पण इथं प्लॉट घेतला आणि शेड मारले, कारण का इकडं प्लॉट खूप स्वस्त आहेत. तुम्हाला दाखवते चाल. इथे येऊन झोपलेत राग राग लोखंडे साहेब, तर बाजारात झोपलेत येऊन सगळे तिकडे. लोखंडे साहेब एकटे शिकलेत. वातावरण कसलं भारी आहे बघा इकडं. जे सिटीत राहते त्यांना असलं वातावरण बघायला भेटत नाही, पण इकडं बघा किती भारी वातावरण वाटते ते. हे बघा सूर्य मावळायला गेला, खूप भारी वातावरण झाले. मला इकडं आलं ना खूप फ्रेश वाटतं, रानात पण गेल्या खूप भारी वाटतं. चला बघू आता विचारू लोखंडे साहेबाला, रुसलेत का लोखंडे साहेब? इथे येऊन बाजार झोपले, उशाला तर काय भारी घेतलंय बघा लोखंडे साहेबांनी. हे बघा झोपले. दाजीची म्हातारी मरली, म्हातारी रुसलेत. काय झालंय? हा चहा प्या म्हणलं, इकडे येऊन का बसलात? तुम्हाला माझा भाऊ तिथून हाका मारतोय, दाजी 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 दाजी, घोड्यावर दाजी घोड्यावर चढायला लागला.
मला चहा प्यायचा नाही, काय नाही.
दाजीला काय झालं घोड्यावर चढायला? आम्ही बी लय जावाई घोड्यावर चढला की मग एखादा गाडवा बशीत असतो मग.
त्याच्यामुळे लय हां, त्याच्यामुळे लय घोड्यावर चढायचं नाही, कळालं का?
तुम्ही आहेत ना इड्याकडले तिकडे बिड्याकडले.
लय आत्ती होते, आत्ती म्हणलं ना मग ते आती तिथं माती.
तुमच्याकडे तरी गाडावर चढवितात, बसवितात.
हां, तुमच्यात कशा बसवतेत? खाली बसवतात काय?
आमच्याकडे कुत्र्यावर.
कुत्र्या बसल्यावर खाली कुत्रं मरून जाईल. तुम्ही चहा का पिले नाही? तुम्हाला कोण काय बोलले सांगा मला.
नवीन सुनाला नवीन सुनाला कुत्र्यावर बसायची पद्धत आता आणायची आम्हाला. तिकडे गाडावर बसवायची.
कुत्र्या बसायची पद्धत आली त्यांच्यात. कुत्र्या बसल्याला चांगलं पण गाढवा बसल्याला चांगलं नाही, कळालं का तुम्हाला? पण चहा प्यायला काय प्रॉब्लेम होता मला सांगा तुम्ही. एक तर
नाही प्यायचं ना मला, काय करायचं? माझ्या मनावर प्यायचं का नाही?
मग तुम्ही आलात कशाला इथं? तुम्हाला चहा नव्हता प्यायचा, तुम्हाला इथे होत होता ना, तुम्ही यायचं नाही इकडे आरुष तुम्हाला सांगायला मी हं? काय मग माझ्या आई बापाची इज्जत घालायची नाही.
मी आपलं उगा आलो इकडे फिरायला जरा.
एक तर यायचं आणि इथं इकडे राम येऊन बसायचं का? तुम्हाला ह्या शिरमध्ये राहायचं राहायचं असलं सांगा, लोकांचं नाही आपलंच आहे. माझ्या मामाच्या मुलीला मारले.
कोप ठोकणार आहे मी आता इकडे मस्त पटांगणात ह्या.
मी नाही राहणार, मी राहणार नाही.
एकटा राहीन ना मी.
राहा एकटीच मग, बाद झालं. आता चल म्हणायचं नाही मला गावात. हा? रुसून बसायचं, रुसून बसा.
हम्म.